राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज मी सोमठाण या ठिकाणी एका लग्न कार्याला आलोय. तर हा एकदम सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण असणारा हा सोमठाण हा तिर्थक्षेत्र आहे मित्रांनो. तर तिरडा पासपट्टा या एरियातला भाग आहे हा. तर चला आता आपण हा भाग, हा एरिया आणि इथला निसर्गरम्य वातावरण मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि इथला तिर्थक्षेत्र आणि इथं होणारे लग्न सोहळा ह्या आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे मित्रांनो. चला आता आपण जाऊ तिर्थक्षेत्र सोमठाण या ठिकाणी.
आणि ह्या पाच वाजता हा जो परिसर दिसतोय ना, हा सोमठाणचाच आहे. मोकर दाट झाड आहेत ह्या पा, आणि त्या दाट झाडांमध्ये त्या तिर्थक्षेत्र आहे. आणि एकदम असा निसर्गरम्य मनमोहक असा वातावरण आहे तिथं. मग आपण तिथं जाणार आहेत लग्नाला. मग ह्या रस्त्यानं आपण चालू आहे आता पुढं. अकोले तालुक्यातील सोमठाण हा एरिया आहे मित्रांनो हा. आणि पुढं पाच पूल दिसतोय, त्या पुलावरून आपल्याला पुढं जायचे. हा पहा, हा पूल मध्ये वड आहे ना, म्हणजे बारीक वळ आहे, एवढा मोठा नाही, पण पावसाची पाणी राहत आहे. मग आता ह्या पा गाड्या बिड्या आल्यात पक्या, कार आहेत ह्या पा. मग ह्या लग्नासाठी आल्या ती. मग चला ह्या पुलावरून आपण आता पुढं जाऊ. म्हणजे पुढं जाऊन आपल्याला त्या तीर्थावर जायचे. हे निसर्गरम्य वातावरण दाखवायचा मी आपल्याला प्रयत्न करणारच आहे. आणि हा समोर प्रवेशद्वार दिसतोय पहा, गेट. तर ह्या गेटमधून आपल्याला आत जायचे, आतमध्ये त्या तिर्थक्षेत्र आहे. मग चला आता या प्रवेशद्वारातून आपण आत जाऊ. आता इथं पहा नवरदेव आलाय, नवरी आहे इथंच. वराडी कंपनी भरपूर जमेल इथं पहा, लाल फेट सगळी. आणि हा सत्कार राहतोय आमच्याकडे नाही का, फेट टायल असा सत्कार. मग फेटेने सगळी फेटं बांधत पहा. आणि त्या पुढं हॉल दिसतोय. आता आपण आतमध्ये आलोय, पण अजूनही आपल्याला बरंच पुढं जायचे. मी सगळं दाखवणार आहे आपल्याला या तिर्थक्षेत्र कसं आहे. आणि आता इकडं वरच्या साईडला ना आपण इकडं आलोय ना, इकडं पहा जेवणाची सोय, वरड्यांसाठी जेवण. इकडे एक हॉल आहे जेवण बनवाया, जेवण करायला सुद्धा आचार्य राहतोय मित्रांनो. ते आचार्य आमचेच मित्र आहे ती. तर पहा किती दाट झाड आहे तिथं, पाण्याची सोय, पाणी बिणी भरपूर आहे इथं मित्रांनो. चला आता खाली जायचे आपली निघत निघत असा तीर्थ, तिकडं काही तिर्थक्षेत्र आहे ती, म्हणजे असं तीर्थ आहेत ना ते दाखवणार आहे आपल्याला मी. चला आता खाली पायरीने असा उतरत जायला लागणार आहे आपल्याला. तर चला एक छोटासा तीर्थ आहे इथं, ते मी आपल्याला दाखवतो. एकदम असं त्याला कंपाऊंड गेट करेल पहा, पाणी घाण होऊ नये म्हणून, पाणी कचरा कोणा टाकू नये म्हणून. तर चला महादेवांचं आणि आपल्या नंदींचं आपण इथं दर्शन घेऊ, कारण आज योगायोग आलाय, दर्शन घेऊ मस्तपैकी. आणि ह्या तीर्थ पहा, याला पूर्ण साईडना असा कंपाऊंड आहे, शुद्ध पाणी एकदम. मग त्या घाण होऊ नये, कोणा कचरा टाकू नये म्हणून पवित्र आहे मित्रांनो.
आणि मी दाखवतो पहा या गेटच्या आतमध्ये कसं आहे हे तीर्थ, गाय मुखावाटं पाणी पडत आहे पहा समोर. शिवरात्रीच्या टायमाला इकडं गर्दी राहते जास्त आणि उन्हाळ्यातही राहते. मग ह्या अशी उन्हाळ्यात लग्न बिग्न राहतात ना मित्रांनो, मग त्याच्यामुळे उन्हाळ्यातही राहते ती, पण शिवरात्रीला जास्त गर्दी राहते. आणि इकडं पुढं पहा एकदम दाट झाड आहेत इकडं पुढे. आणि इकडं एकदम असा वड आहे पहा त्या साईडला तिकडं, तो त्याला असा कंपाऊंड आहे. तो आपण पुलावरून आलो ना मगाशी, तो वडा इकडं खाली येईल असा, म्हणजे ओळ मित्रांनो, आमच्या गावरान भागात ओळ छोटा आहे, मोठा नाही, पण पावसाची त्याला भरपूरच पाणी राहत आहे. मग इकडं काय आमची वराडी कंपनी विश्रांतीसाठी आले सावलीला ह्या निसर्गरम्य वातावरणामध्ये. आणि पर्यटकांसाठी काय असं ओटं करतात ना, मग ते इकडं बांधलं ती, तर काय म्हणते त्याला मला माहीत नाही मित्रांनो, मी वटाच म्हणतोय. आणि हा वडा पहा याला कंपाऊंड करेल असा, म्हणजे पाणी असलं त्या साईडला जाता येऊ नये म्हणून. याला आता पाणी नाही वड्याला, पण काही ठिकाणी आहे थोडं थोडं पाणी, जिथं खोल जागे तिथं थोडंसं पाणी आहेच. चला इकडं पुढं एक तीर्थ आहे पहा, ते मोठे आहे, ते पूर्ण ओपन आहे, त्याला काय असं कंपाऊंड बिंपाऊंड काही नाही. आणि त्याच्यात पाणी आहे का नाही पाहू आपण. मला वाटतं ह्या टायमाला त्याच्यात पाणी नाही सोडती, शिवरात्रीच्या टायमाला पाणी सोडतात. त्या मोठं तीर्थ आहे ह्या पहा, एकदम असं तळाला पाणी एकदम शेवाळ झालं आहे पहा. पण आता कसं आहे शिवरात्रीच्या टायमाला मग स्वच्छ करतात एकदम. आणि इथं सावलीची काय आवश्यकता नाही मित्रांनो, कारण झाडाच तेवढी येते, भरपूर दाट सावली आहे. आणि इकडं मस्त आमची वराडे कंपनी आता नाचते पहा. सनई संबळ ताशा यांच्या गजरामध्ये हा जल्लोष, हा लग्नाचा आनंद लुटतात ते आमच्या महिला भगिनी, आमचे वराडी मित्रमंडळी. <coughs> तर भरपूरच नाच काम चालू आहे पहा. हा आनंद लुटलाच पाहिजे मित्रांनो. तर सनई ताशा संबळ हे आता पाया भेटते नाही. आणि ही आपली संस्कृती मित्रांनो बुडत चालली आता. आणि तिकडं पहा समोर नवरी नवरदेवाला नाचवीत ती खांदेवर बसून. हा आनंद आहे मित्रांनो, लुटला पाहिजे. लग्न हे एकच वेळेस येत आहे, मग पुन्हा पुन्हा होत नाही. मग चला नवरदेव नवरीला नाचित्यात पहा मस्तपैकी. सगळं असं लाल फेटं बांधेल सगळ्या वराडेली एकरंगी. तर मग चला आता सनई संबळ यांच्या तालामध्ये इथं नाचकाम चालू आहे. कारण सनई संबळ हे आता फारच थोड्या प्रमाणात पाहायला भेटत आहे मित्रांनो. भरपूर आता डीजेची सोय झाली, बँजो येते, पण चला, सणाईला जो सूर आहे ना तो खरंच एक अविस्मरणीय सूर राहतो मित्रांनो तो. आणि आता तर नाचकाम होऊन आता लग्नाला सुरुवात झाली, मंगलाष्टकाली सुरुवात झाली. या हॉलमध्ये अक्षता टाकायला आमचे वराडी कंपनी तिथं हजर आहे ती. आम्ही पण या लग्नाला हजर आहेत मित्रांनो. आमच्या नातेवाईकांचं लगीन आहे थोडा. आता लग्न सोहळा पार पाडला आहे मंगल अष्टक उरकून आणि मग आता जेवणाची पंगत बसली मित्रांनो. लग्नाला थोडा उशीर झाला, हरकत नाही, तिथी लगीन होतात मित्रांनो. जेवणासाठी भाजी, भात, वरण, बुंदी असा आहे जेवण मित्रांनो इथं. तर चला, आमची वाडी कंपनी वाढते, नियोजन पद्धत एकदम नियोजनबद्ध पद्धतीनं. आणि वराडी आता पोटभर जेवून आणि लग्न सोहळा पार पडला, जेवण करून आपापल्या घरी जातील, वराड्याच्या गाड्यासुद्धा जातील. आणि आता आमची पण निघायची तयारी मित्रांनो. हा आमचा साडभाव बाळू कोंडुळे ही गाडी आमची, त्याच्याच गाडीवर आलो, ती त्याची गाडी आहे मित्रांनो. ह्या गाडीवर आम्ही आलो इथं. आता आपल्याला निघायची हळूहळू. लग्न सोहळा पार पडला मित्रांनो, जेवण बिवण झालं आहे. आता हळूहळू पहा हा परिसर एकदमच निसर्गरम्य आणि मनमोहक असा परिसर आहे मित्रांनो हा. कधीतरी येऊन पहा. तर चला, आपला प्रवास सुरू होतोय आपल्या गावाच्या दिशेनं. कायसा रस्ता खराब आहे पण असो, हळूहळू जाऊ आपण. मग लग्न झाली हो, बरीच कंपनी आता या रस्त्यानं निघाली. वराड्याच्या गाड्या मागून येतील, आम्ही गाडी आणली होती. जशी त्याच्या पर्याना कोण गाड्यानं आलाय, कोण गाडीमध्ये आलाय. पहा साईडला वातावरण, डोंगर दऱ्याचा भाग आहे मित्रांनो हा, एकदम डोंगर दऱ्या तिकडं. आणि आता आपल्या ज्या वाठात गावा लागल्यात ना, कोकणवाडी, वैतागवाडी, ही पायी वैतागवाडी, ह्या वैतागवाडी एरियातून आपण चालू आहे आता. जवळ आहे एकदम सोमठाण वैतागवाडीपासून. तर चला आता आपण इथं थांबलोय ना, इथं आहे कोकणवाडीचा, हा कोकणवाडीचा परिसर आहे. समोर पवनचक्क्या दिसतात पहा, वीज निर्मिती होती तिथं. तर ह्या रस्त्याच्या ह्या साईडला मित्रांनो एक सरहद्द तुटते, नाशिक जिल्हा लागतोय खाली. <coughs> उंच असं कडे आहे ती दरी आहे खोल, ती मी आपल्याला दाखवतो. आपल्यासाठीच, आपल्या मित्राला दाखवायसाठी इथं थांबलो आपण. तर आमचा साडभाऊ बाळू कोंडुळे तिकडे गेला त्या दरीपाशी पहा जवळ, एकदम खोल अशी दरी आहे. अक्षरशः जर पाहिलं ना डोळे फिरतात मित्रांनो. तर ती मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ह्या दरीपासून खाली नाशिक जिल्हा आहे मित्रांनो.
ही पादरी खोल, इकडं कडे आहेत उंच उंच असं. इकडं वर अहमदनगर जिल्हा लागला, या साईडला खाली नाशिक जिल्हा लागतोय मित्रांनो.
त्यानंतर आपलीच म्हणते
आणि हा देखावा दाखवण्यासाठी मी इथं थांबलोय.
केंद्र
आपल्याला तिर्थक्षेत्र दाखवला, लग्न सोहळा दाखवला, ही दरीसुद्धा दाखवतोय. खाली पाणी आहे, धरणं आहेत काय मित्रांनो. चला आता आपल्याला आणि हवा पण भरपूर आहे इथं.
तर दोस्तांनो, अशा प्रकारे अकोला तालुक्यातील सोमठाण तर हे मी आपल्याला एकदम निसर्गरम्य वातावरणात असताना तिर्थक्षेत्र दाखवला. तिथं पार पडणारे लग्न सोहळा हे सगळं आम्ही तिथे गेलो होतो आज, हे सगळं दाखवला मित्रांनो आम्ही आपल्याला. सोबत आहे आमचा साडभाऊ बाळू, तर त्याच्याच गाडीवर आम्ही दोघं जण आज प्रवास केला. तर आता थोड्याच वेळात आम्ही सुरक्षित आमच्या घरी पोहोचणार आहेत. कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो, जय आदिवासी.